नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओपासून आपण M P S C mentorship ही सिरीज आपण स्टार्ट करता. यामध्ये आपण पूर्वपरीक्षा म्हणजे जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा असो की कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी असो, म्हणजे हे पूर्वपरीक्षा पास करण्यासाठी आपण स्वतःला काय टार्गेट दिले पाहिजे हे आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे नेमकं आपण कशा पद्धतीनं स्वतःला टार्गेट देऊन आपल्या स्वतःचा आपण अभ्यास कंप्लीट करायला पाहिजे हे आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला बघितलं तर हे टार्गेट स्वतःला देण्यापूर्वी पहिले आपली अभ्यासाची प्रोसेस का असायला पाहिजे, म्हणजे जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो यासाठी आपली जे डेली रुटीन का असायला पाहिजे त्यासाठी आपण लक्षात घेऊ. डेली रुटीनमध्ये बघितलं तर तुम्ही सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही बघितलं तर कोणते क्लासेस लावले असेल किंवा तुम्ही ऑनलाईन क्लासेस किंवा ऑफलाईन क्लासेस लावले असेल तर तुम्ही काय करू शकता बघितलं तर डेली लाईव्ह किंवा रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही बघणार, बरोबर आहे. म्हणजे पहिली तुमची स्टेप का असणार, लाईव्ह किंवा रेकॉर्डेड व्हिडिओवरून तुम्ही एखादा टॉपिकच समजून घेणार, म्हणजे एखाद्या विषयातील एखादा टॉपिक तुम्ही समजून घेणार. मग नंतर दुसरी जी प्रोसेस असते हे प्रोसेस बघितलं का जो टॉपिक आपण बघितला जो लाईव्ह किंवा रेकॉर्डेड व्हिडिओमध्ये त्या टॉपिकवरचे प्रिव्हियस इयरचे प्रश्न बघणे, हे प्रिव्हियस इयरचे प्रश्न बघणे. आता हे प्रिव्हियस इयरचे प्रश्न बघत असताना आपण लक्षात ठेवायला पाहिजे की ज्या पण सरांनी आपल्याला जो पण विषय शिकवलेला आहे त्यातील त्या टॉपिकवर कशा पद्धतीने आपल्याला माहिती सांगितलेली आहे, त्याचबरोबर आपल्याला या टॉपिकवर शिकवत असताना कोणते पॉईंट आपल्याला महत्त्वाचे आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे सरांनी सांगितलेले आहे, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नंतर प्रिव्हियस इयरचे प्रश्न बघितल्यानंतर म्हणजे प्रिव्हियस इयरचे प्रश्न बघत असताना जो पण टॉपिक आपण कव्हर केलेला आहे या टॉपिकवर कशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेले आहे हे आपण समजून घेणे. आणि जेव्हा आपण फर्स्ट रीडिंग करू त्यावेळेस आपण या प्रिव्हियस इयर प्रश्नांचे इथे बघितलं तर उत्तर नाही बघणार, फक्त आपण प्रश्न बघणार की कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले आहे, कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले आहे आणि या टॉपिकवर कशा पद्धतीने प्रश्न विचारू शकते, या सर्व गोष्टींचा आपल्याला इथे ताळमेळ जमवायचा आहे. मग नंतर थर्ड स्टेप जी आहे, थर्ड स्टेप बघितलं तर जो आपण टॉपिक वाचलेला आहे तो टॉपिक एखाद्या पी डी एफमधून किंवा तुमच्याकडे जे पण बुक आहे किंवा पुस्तक आहे त्यातून वाचणे किंवा तुमच्याकडे नोट्स असेल त्या नोट्समधून तुम्ही वाचणे, हे झाली तिसरी प्रोसेस. म्हणजे बघितलं तर आपण एम पी एस सीचा अभ्यास करत असताना या तीन प्रोसेसमधून आपण जाणार आहोत. मग आता या तीन प्रोसेस आपल्याला रोज प्रत्येक विषयासाठी आपल्याला फॉलो करावं लागणार. मग त्यासाठी आपला जो अभ्यासाची बघितलं तर हा तर डेली शेड्यूल झालेला आहे. मग अभ्यासाची आपला प्रोसिजर का असायला पाहिजे, प्रोसिजर म्हणजे डेली शेड्यूल कसा असायला पाहिजे. त्यामध्ये पहिले बघितलं तर आपल्याकडे जे पाच विषय आहे जी एसचे, तो जी एस आपण पहिले करणार, बरोबर आहे. एक सेकंड नंबर बघितलं तर रोज रोज करंट अफेअर, करंट अफेअर हे आपण बघितलं तर दोन तास कंटिन्यू करणार, बरोबर आहे. दोन तास डेली आपण सी काय म्हणतो आपण करंट अफेअर करणार. तिसरी जे स्टेप असणार आपण रोज सी सॅट, सी सॅटमधील गणित आणि बुद्धिमत्ता हे आपण रोज दोन तास करणार. त्याचबरोबर चौथी जे स्टेप आहे ही चौथी स्टेप बघितलं तर आपण जेव्हा आपण झोपायला जायच्या पहिले म्हणजे आपण रोज आपण अभ्यास करतो, अभ्यास केल्यानंतर जेव्हा संध्याकाळी शेवटचा वेळ असते की आता याच्यानंतर आपण अभ्यास करणार नाही आहे, आता आपण झोपून जाणार आहोत, त्यावेळेस बघितलं तर आपली रिव्हिजन करणार. मग हे रिव्हिजन किती तास, तर एक ते दीड तास तुम्ही रिव्हिजन करावं लागणार, म्हणजे रोजच्या रोज. म्हणजे तुम्ही अभ्यास करत असताना तुम्हाला हे आपलं काय असणार प्रत्येक विषयाची प्रोसिजर आणि हे असणार तुमचा डेली टार्गेट. यामध्ये G S, current affair, C SAT आणि रिव्हिजन. आता बघितलं तर काळजीपूर्वक लक्ष द्या, इथे बघितलं तर हे झालेलं आहे दोन आणि दोन चार, आणि हे बघितलं तर किती नियर अबाउट पाच तास. मग या पाच तासामध्ये तुम्ही आठ तास अभ्यास करत असेल तर मग जी एसला किती तास झालेला आहे, तर फक्त तीन तास झालेला आहे. मग आता या जी एससाठी बघितलं तर वीस तुमच्याकडे दोन चॉईस आहे. दोन चॉईस कशा पद्धतीने लक्ष देसाल, इथे आपण बघू तीन ते चार तास, म्हणजे या तीन ते चार तासामध्ये तुमच्याकडे चॉईस काय आहे त्याकडे लक्ष द्या. बरेचसे विद्यार्थी बघितलं तर एका दिवशी तीन ते चार सब्जेक्ट करते, म्हणजे दुपारी इतिहास वाचते, त्यानंतर बघा सकाळी भूगोल वाचते, संध्याकाळी इतिहास वाचते, असे काहीतरी म्हणजे वेगवेगळे सब्जेक्ट करतात. पण लक्षात ठेवा, तुम्हाला हा जो शेड्यूल फॉलो केल्यानंतर तुमच्याकडे तीन ते चार तास लागत आहे. मग तुम्ही तीन ते चार तासामध्ये तीन विषय वाचले तर तो तुमचा परफेक्ट होऊ शकतो का, तर नाही. मग अशा वेळेस तुम्हाला काय करावं लागणार, स्वतःला तुम्ही स्वतः टार्गेट द्यावं लागणार. म्हणजे बघितलं तर काही विद्यार्थी बघितलं तर एका वेळेस मल्टिपल सब्जेक्ट न करता एका दिवशी फक्त एकच एकच विषय आपण केला तर तो विषय आपल्याकडून काय होऊ शकतो, कंप्लीट होऊ शकतो, किंवा एक विषय एका दिवशी करून आपण तो विषय कंप्लीट करू शकतो. त्याचबरोबर एका विषयाला आपण पाच दिवस, दहा दिवस, सात दिवस देऊन तो पूर्ण विषय आपण कंप्लीट करू शकतो, किंवा पाच तास पाच दिवस एक विषय, त्यानंतर पाच दिवस दुसरा विषय, पाच दिवस तिसरा विषय, म्हणजे तुम्ही पाच पाच दिवस एक विषयसुद्धा तुम्ही कंप्लीट करू शकता. यावरून काय होणार, तो तो सब्जेक्ट पूर्ण तुमचा समजून येणार. म्हणजे यामध्ये एक तुम्हाला छोटीशी गोष्ट करावं लागणार, ती कोणती, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. की बघितलं तर सपोज तुम्ही बघितलं तर राज्यघटना, राज्यघटना या विषयाचा तुम्ही अभ्यास करत असेल तर मग तुम्ही सुरुवातीला पूर्ण तुम्हाला अभ्यास जो दिलेला आहे आपला अभ्यासक्रम म्हणजे जो सिलेबस आहे आणि त्या पुस्तकामध्ये राज्यघटना या टॉपिक किती आहे आणि प्रत्येक टॉपिकचे पेजेस दिलेले असते, किती टॉपिक किती मोठा. जसं बघितलं मूलभूत हक्क मोठा टॉपिक आहे, त्यानंतर आपण मूलभूत कर्तव्य म्हटलं तर छोटा आहे, त्यानंतर मार्गदर्शक तत्वे हे मूलभूत कर्तव्य हे जे आहे हे छोटे छोटे आहे, पण मार्गदर्शक त्यानं आपण बघितलं तर राष्ट्रपती, संसद, मूलभूत हक्क हे टॉपिक मोठे आहे. मग या टॉपिकला किती तास लागते, काय तास लागणार, किती लागणार हे तुम्हाला बघितलं तर त्यावरच्या इंडेक्सवरून तुम्हाला समजून येणार आणि तुम्ही त्या पद्धतीने स्वतःचा तुम्ही टार्गेट तिथे देऊ शकता. म्हणजे राज्यघटना हा विषय बघितला तर एकूण वीस ते बावीस टॉपिक असेल तर हे वीस ते बावीस टॉपिक करण्यासाठी आपल्याला किती तास लागेल, किती तास लागेल, किती दिवस लागेल याचं नियोजन करा आणि त्यानुसार तुम्ही स्वतःला काय करा, टार्गेट करा. म्हणजे ही झालं बघितलं तर स्वतःला टार्गेट कशा पद्धतीने द्यायचं. आता आपण ही मेंटरशिप प्रोग्राम सुरू केलेला आहे. आपण रोज बघितलं तर सकाळी तुमच्यासाठी बघितलं तर एक आपला मेंटरशिप प्रोग्रामचा काय होणार, सकाळी तुम्हाला व्हिडिओ अपलोड होणार की तुम्ही आज कोणत्या पद्धतीचा अभ्यास करायला पाहिजे आणि संध्याकाळी नऊ वाजता बघितलं तर त्या टॉपिकचं तुम्हाला तिथे एक्सप्लेनेशनसुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. अशी ही आपली मेंटरशिप प्रोग्राम असणार आहे आपल्या आपल्या चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या मेंटरशिप प्रोग्रामची सर्व व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहणार. आता ही झालेली आहे प्रोसेस. आता आपण पुढच्या व्हिडिओपासून बघणार आहोत की कशा पद्धतीने आपण कशा पद्धतीने आपण तुम्हाला टार्गेट देणार आहोत. Okay, thank you very much, take care.